मंगेश ससाणे माझ्यासोबत आहेत अहिल्यानगरमधून. काय जी आरच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये गेलाय, काय नेमकं निर्णय आहे?
या हा जो दोन सप्टेंबरचा जी आर आहे, S C S T O B सीचे दाखले द्यायचा जो कायदा आहे दोन हजार सालचा, दोन हजार बारा सालची नियमावली आहे, त्याच्यामध्ये सुधारणा नाही बिघाडणा करणार कर करणारा हा जी आर आहे. मनोज जरांगेला मुंबईतनं बाहेर काढण्यासाठी, स्वतःची खुर्ची टिकवण्यासाठी आणि या प्रस्थापित मराठा नेत्यांना, खासदारांना, आमदारांना, या सरंजामदारांना कुठंतरी असं दाखवण्यासाठी की हे तुमच्या धार्जिनं सरकार आहे, यासाठी भाजप प्रणित जे सरकार आहे यांनी हा जो जी आर काढला आणि खऱ्या अर्थानं आमचं डेथ वॉरंट जे साईन केलं त्याच्या विरोधामध्ये आम्ही कोर्टामध्ये गेलोय. अशा प्रकारचे शब्द तुमचे जातीचे दाखले द्यायचे असतील, प्रतिज्ञापत्र द्यायचे असतील तर जो अर्जदार असतो तो सांगतो की माझा बाप कोणत्या जातीचा होता, माझा आजोबा कोणत्या जातीचा होता, माझा पंजोबा कोणत्या जातीचा होता आणि त्यामुळं मी ह्या जातीचा आहे. हे सर्व ओबीसीतल्या साडेचारशे जातींसाठी हा नियम आहे. फक्त एक मराठ्यांसाठीच आता नियम बदलला आहे आणि तिथं असं केलं की माझा बाप कोण होता तो कोणतरी माझा पै पाहुणा सांगणार, माझ्या कुळातला, माझ्या गावातला एखादा नातेसंबंधातला सांगणार की अरे ह्याचा बाप हा कुणबी आहे, कारण की मी कुणबी आहे आणि मी ह्याच्या नातेसंबंधातला आहे. तर ह्याच्यासारखा हास्यास्पद गोष्ट नाही, असंवैधानिक गोष्ट या देवेंद्र फडणवीसांच्या सरकारनं या जरांगेच्या आणि जरांगेला साथ देणारे सगळे मंत्री, सगळे पक्षाचे नेते, आमदार, खासदार यांच्या दबावातनं त्यांचं लांगुल लाचन करण्यासाठी हा जी आर काढलाय. या जी आर विरोधात आम्ही हायकोर्टात गेलोय आणि हा जी आर ज्या वेळेस याची फक्त एक ते दोन दिवस पूर्ण सुनावणी झाली तर लगेच कोर्ट हा जी आर फेटाळून लावेल. फक्त सुनावणी होणं, कारण की न्यायव्यवस्थेमध्ये वेळ लागतो, वेळखाऊ प्रक्रिया असती, पण ज्या वेळेस आमची बाजू ऐकली जाईल, आमचे मुद्दे ऐकले जातील, हा जी आर तिथं जास्त काळ टिकणार नाही. पण
फडणवीस फडणवीस यांच्यासोबत जी चर्चा झाली तुमची, ते नेमकं चर्चामध्ये काय अं, हे झालं, त्यांच्याकडून माहिती आली सर?
फडणवीस खूप हुशार आहेत, खूप बुद्धिमान आहेत, स्वतः वकील आहेत. ज्यावेळेस आमची सह्याद्रीला या जी आरच्या संदर्भामध्ये बैठक झाली, तिथं भुजबळ साहेब असतील, वडेट्टीवार असतील, आमचे नेते प्रकाशांना शेंडगे असतील, पंकजाताई असतील, अनेक दोन उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री होते, सगळे तुमचे सचिव होते. याच्यामध्ये त्या जी आर बाबतीत जे आमचं कायदेशीर ऑब्जेक्शन आहे त्या संदर्भामध्ये सर्वप्रथम पहिली बाजू मी मांडली. तिथं सांगितलं त्यांना की ज्या व्याख्या आपल्या कोणत्याही जातीचं प्रमाणपत्र द्यायच्या याच्यामध्ये व्याख्या असतात, कोणत्या कायद्यामध्ये एखाद्या शब्दाच्या व्याख्या असतात, त्या कायद्यामध्ये नातेवाईकाची व्याख्या आहे. आपल्या आपल्याला आपल्या आईच्या जातीचं प्रमाणपत्र किंवा आईची जात नाही लागत, आपल्याला आपल्या बापाची लागती, वडिलांची लागती.
आणि जात ही पितृसत्ताक पद्धतीने रक्तनाते संबंधातल्या व्यक्तीकडून येते, पण यांनी असे काही शब्द टाकलेत नातेसंबंध. अहो नातेसंबंध आंतरजातीय होतात, आंतरधर्मीय होतात, ह्या देशातनं त्या देशात होतात. आता तर नवीन जमात झाली, पुरुष पुरुष लग्न करतात, बायका बायका लग्न करतात, मग सगळे नातेसंबंधी कुणाची जात कुणाला द्यायची का? मग देवेंद्र फडणवीस तुम्ही स्वतःला विधिज्ञ म्हणून घेता, मग तुम्हाला एवढ्या क्षुल्लक गोष्टी कळत नाही? कुळ कुळाची व्याख्या कुठेही लागती. तुम्ही असे शब्द जर टाकले की त्याचा मोगम शब्द टाकून कुणी कसा वापर करा आणि तुम्हाला पाहिजे ते दाखले घ्या, म्हणजे तुम्हाला तुम्ही मग असं आम्हाला वाटतंय त्या विधानसभेला आम्ही तुम्हाला लय मोठं मॅन्डेट दिलं का, तर शरद पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जरांगेची मदत केली. आम्हाला वाटलं बाबा फडणवीस आमची बाजू घेतात आणि तुम्ही आम्ही तुम्हाला उपकार केले, तुमचे दोनशे वीसच्या वरती आमदार निवडून आणले आणि तुम्ही तुम्ही अशा उलट्या आमच्या हे केल्या, तुम्ही अशा आमच्या उपकाराची परतफेड तुम्ही अशी केली. आता या स्थानिक स्वराज्य संस्थांना या भाजप प्रणित जे राज्य सरकार आहे यांना आम्ही धूळधाळ चालल्याशिवाय राहणार नाही. हे फडणवीस स्वतः वकील आहेत आणि तिथं आम्हाला समजून सांगतात ते की यांनी धक्का लागणार नाही, त्यांनी धक्का लागणार नाही. मग त्यांना मी असा प्रश्न विचारला, तुम्ही फक्त याच्या व्याख्या टाका ना नातेसंबंधाच्या, एवढंच टाका फक्त की वडिलांच्या रक्त नाते संबंधातील जे कोण असतील ते नातेसंबंध. ते म्हणतात नाही आम्ही आता त्याच्यात बदल नाही करू शकत. आता विषय न्यायप्रविष्ट आहे. अहो तुम्ही जी आर काढला, तुमच्या विरोधामध्ये कोर्टात गेलोय आम्ही, मग तुम्हाला याच्यात बदल नाही करतायत? तुम्हाला कोर्टामध्ये ठेवा अफिडेव्हिट, आम्ही याच्यात बदल नाही सुचवतो, आम्ही घेतो याचिका मागं. आम्ही एवढे दूध खुळे नाहीत.
एक शेवटचा प्रश्न, संपदा मुंडे प्रकरणाकडे कसं पाहता? ते संशयास्पद असल्याचं प्रत्येक जण या ठिकाणी म्हणतो.
संपदा मुंडे डॉक्टर यांच्या प्रकरणामध्ये मीडिया ट्रायल होतीये. ती बिचारी आमची भगिनी एका शेतकरी शेतमजुराच्या कुटुंबातनं ती बीड केजमधून ती शिकतीये, ती आज त्या पदाला जातीये. तिने चाळीस पोस्टमार्टम केलेत. आमच्यामध्ये कॅलिबर आहे, पण आमचं शोषण होतंय, आमच्यावर दबाव टाकला जातोय. तुम्ही असाच अहवाल द्या, तुम्ही तसाच अहवाल द्या. आणि हा फक्त योगायोग नाहीये, तिने जे अर्ज केलेले आहेत, तिने ज्यांच्यावर ॲलिगेशन केलेले आहेत, तर या संदर्भामध्ये काय कार्यवाही झाली? संपदा मुंडेंच्या प्रकरणामध्ये तुम्ही फक्त एक C C C T V footage कुठलं दाखवताय, ते आलेली, पण तिची तिने आत्महत्या करण्यास एवढी उच्च विद्याविभूषित जी पोस्टमार्टम करती, तिचं मन किती करखर असेल आणि तरी ती दबावाला ते त्या टेन्शन सहन करू शकत नाही, तर तो दबाव किती असेल.
जर तिने आत्महत्या केली आहे, जर तिने हँगिंग केलेलं आहे आणि तुम्हाला असं वाटतंय की दरवाजा उघडलेला नाही आहे, मग तुम्ही तिथं पोलिसांना बोलून पंचांसमक्ष तिथं एखादं होल पाडून मग ते बघून पंचांसमक्ष तुम्ही का नाही पंचनामा केला? ती जर त्या हातावर लिहितीये, ती जर तुम्ही अक्षर चेक केलंय का? एका याच्यामध्ये निरीक्षकचं स्पेलिंग वेगळं आहे, जिथं हातावर जी त्यांनी सुसाईड नोट आपण जे म्हणतो ती लिहिली आहे त्याच्यामध्ये ते वेगळं आहे. ह्याची फॉरेन्सिक चौकशी केली का? आणि प्री मॅच्युअर तिथं काय मग नेते जातात ते आणि ते सांगतात ते असं झालं, सी डी आर तपासला, लोकेशन वेगळं, एवढी घाई कशासाठी? मुख्यमंत्री जातात, याच्यातला जो संशयित आरोपी खासदार आहे की त्याच्या पी एननी दबाव टाकला की तुम्ही असाच अहवाल द्या, त्या संशयित खासदाराचं गुणगान शेर और शायरी गाऊन मुख्यमंत्री करतात ते. असा तुम्ही देश चालवताय, तुम्ही गृहमंत्री आहात. एवढ्या संवेदनशील प्रकरणामध्ये आज देशामध्ये पाहतोय त्या निर्भयाच्या प्रकरणापासून किती प्रकरणं होतात ते. मग तुम्ही कोपर्डीच्या ताईसाठी तुम्ही मोर्चे काढले आणि आमच्या संपदा मुंडेंसाठी तुम्ही तिथं येता, मुख्यमंत्री येतात, जे संशयित आरोपी होऊ शकतात. तुमचा जो जो बदने म्हणून जो पोलीस निरीक्षक होता त्याला आता तुम्ही घेतलं, ताब्यात घेतलं, त्याची पी सी आहे ती जी अजून पी सी चालू आहे, त्याची एम सी आर झालेला नाही आहे, त्याच्यातनं तुम्हाला काय नवीन नाही निघतात. तुम्ही सी डी आर कोणता तपासता? सी डी आर तुम्ही कोणता तपासता फडणवीस साहेब? सी डी आर कुठला असतो? जो नोन नंबर असतो. पण ह्या आरोपींनी जे अननोन नंबर जे तिच्याशी काय कॉन्टॅक्ट केला असेल याचा सी डी आर निघू शकत नाही का? त्यामुळं तिथं यायचं, आरोपींना क्लीन चिट द्यायची, पीडितेच्या चारित्र्यावर संशय घ्यायचा, याच्यासारखा नीच जी प्रवृत्ती आहे ही महाराष्ट्रामध्ये नाही आहे. त्यामुळं आमची अशी मागणी असणार आहे, या जर आता एस I T G नेमली ते पण लाजगाज दबावातनं, हिच्यावर आमचं जर समाधान झालं नाही तर आम्ही सी I डीची सेंट्रल एजन्सी इन्व्हेस्टिगेशन एजन्सीची आम्ही मागणी करू आणि याच्यामध्ये जो काय असेल तो आमच्या संपदाताईला न्याय देण्यासाठी आम्ही शेवटपर्यंत लढू असा आमचं निर्धार आहे.
धन्यवाद. हे होते मंगेशजी ससाणे आणि अहिल्यानगरमधून ह्या मेळावा पार पडल्याच्या नंतर त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, अहिल्यानगर.